शेतकरी बंधू नमस्कार. ज्या भेंडवळच्या घटमांडणीकडे अख्ख्या राज्याचं, अख्ख्या देशाचं आणि खास करून आपल्या शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं असते. शेतकरी बांधव निर्णय घेतात की कोणतं पीक पेरायचं आहे, पाऊस कसा असते, अंदाज संपूर्णपणे घटमांडणी हे मांडलेली असते. थेट आपण आपले जे भेंडवळ गाव आहे या भेंडवळ गावामध्ये साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी हे घटमांडणी केली जाते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आज या घटमांडणीचा निकाल येतो आणि म्हणून हा निकाल, हा अंदाज शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचावा यासाठी आपण स्वतः महाराजची मुलाखत घेण्यासाठी त्या ठिकाणी आलेलो आहे. महाराज राम राम.
नमस्कार.
तर या वर्षीचा अंदाज काय आहे शेतकऱ्याप्रती आणि इतरही आपला पाऊस वगैरे?
हा, यावर्षी प्रथम काय की पावसाचं जे जून महिना जो आहे, पहिला महिनाच हा जून महिना थोडा कमी अधिक प्रमाणात आहे.
हम्म.
म्हणजे सार्वत्रिक देशात पूर्ण एकाच वेळेस पाऊस पडेल असं सांगता येत नाही.
हां,
त्यामुळे शेतकऱ्यांनी ज्या भागात चांगल्या प्रकारचा पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नये,
पेरणी करू नये,
भरपूर पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी, पेरणी तातडी करू नये. कारण आपल्याला दुबार पेरणीचं संकट आज जर म्हटलं तर सर्व प्रकारचे जे बियाणे आहेत महाग आहेत.
महाग झाले, हम्म.
पूर्वी कसं होतं की घरचे बियाण्याचा वापर केला जात होता, आज सर्व बियाणे बाहेरून घ्यावं लागतात, त्याला खूप किमती वाढलेल्या आहेत.
बरोबर आहे.
तसंच पेरणीचं, मजुरी, ट्रॅक्टर सर्व बाबीचा जर विचार केला तर खूप दुबार पेरणीचा तोटा असतो.
हो.
म्हणून शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लक्ष त्याच्या इकडे द्यायचं की आपलं नुकसान होणार नाही, म्हणून भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणीला सुरुवात करू नये.
हम्म.
तसंच दुसरा महिन्यानंतर हा चांगल्या प्रकारचा आहे, जुलै जुलै महिना
जुलै. हां, मग सध्या आपण पूर्णपणे पावसाचा अंदाज त्या ठिकाणी पाहताय, नंतर पिकांचा अंदाज पाहू.
हा तर जुलै महिना जो आहे हा भरपूर पावसाचा आहे. आणि तिसरा जो महिना आहे ऑगस्ट, हा महिनासुद्धा चांगल्या प्रकारचा आहे, पण दुसऱ्या महिन्यापेक्षा थोडा कमी अधिक दाखवते.
ऑगस्ट, हम्म.
आणि चौथा महिना जो आहे हा सुद्धा भरपूर आहे सार्वत्रिक पावसाचा, सप्टेंबर.
सप्टेंबर. हां
आणि त्याच्यानंतरचा जो अवकाळी पाऊस आहे, सप्टेंबर महिन्यानंतरचा येणारा जो पाऊस आहे तो सर्व अवकाळीमध्ये गणला जातो.
हां हां, मग नुकसान होणार आहे का?
तर ज्या भागात तो अवकाळी पाऊस येईल त्या भागात नुकसान निश्चित होईल.
हम्म. अच्छा.
आणि चौथ्या महिन्याला पाऊस जो आहे हा सुद्धा सोयाबीन, उडीद, मूग यासारख्या पिकांना सुद्धा त्याचा फटका बसून नासाडी होऊ शकते.
हम्म. होऊ शकते.
तर शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की जे आपण लवकर येणारे पिकं पेरतो त्यासोबतच जी लांब पल्ल्याची पिकं आहेत ती सुद्धा पेरावं.
हम्म. हम्म. म्हणजे तूर वगैरे.
तूर वगैरे, काय तूर झाला, अजून आपलं कपाशी येते, लांब पल्ल्याचं पीक आहे, बाजरी आहे, बाजरीचे जे पेरणी केल्या जाते हे पोळ्यानंतरच केल्या जाते, म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटीच केल्या जाते, त्यामुळे ते पुढे येते.
हां, कपाशी पण आहे समजा. हां. हम्म. हां हां.
म्हणून अशा प्रकारची पिकाची पेरणी जर केली पुन्हा एक तीळ येते तो उशिरा पेरण्याचा. अशा प्रकारच्या पिकांची जर पेरणी केली तर शेतकरी म्हणजे नफ्यात राहील.
हम्म. हम्म. म्हणजे ओव्हरऑल जर पाहिलं पूर्ण तर यावेळी यावर्षी पावसाळा कसं सांगतो मग?
हां, पावसाळा भरपूर आहे, पावसाळा कमी नाही आहे, खंड पडणार नाही.
हां, खंडणी पडणार.
फक्त त्याचं त्या पावसाळ्याच्या प्रमाणेच प्रत्येक शेतकऱ्यांना काय करायचं की नियोजन आपापलं हे व्यवस्थित जर नियोजन केलं तर तो तोट्यात उतरणार नाही.
हां, हा संपूर्ण झाला पावसाचा अंदाज. आता आपली पिकं कसे राहतील, त्यांचे बाजारभाव कसे राहतील, नासाडी होईल का, हे सुद्धा आपण महाराजकडून त्या ठिकाणी जाणून घेऊ. महाराज, शेतकऱ्यांची पिकं कसं राहतील, कुठलं पीक चांगलं राहील, मोकम वगैरे?
पीक जी परिस्थिती आहे, कपाशीचं पीक आहे, सर्वप्रथम असते अंबाडी. पहिले तागाचा खूप मोठा व्यापार चालायचा आपल्या देशात, त्यामुळे अंबाडीला फार महत्त्व असायचं. आज आता हे नायलॉनचं सर्व हे निघल्यामुळे काय झालं की त्या तागावर त्याचा परिणाम झाला अंबाडी पिकावर. अंबाडी फा कोणी पेरत नाही, पण तरी ठीक आहे. दुसरी गोष्ट, अंबाडी हे आपलं देशाचं हिंदू संस्कृतीले अंबादेवी म्हणून मानलेलं आहे, म्हणजे आपलं कुलदैवत म्हणून मानलेलं आहे, ते कायम आहे, ठीक आहे ते.
हम्म.
दुसरी गोष्ट कपाशी आहे. हे कपाशी मोगम आहे. मोगम याचा अर्थ असा आहे की काही भागात चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते, काही भागात कमी स्वरूपाचं येऊ शकते.
मोगम
तर पावसाळा भरपूर असल्यामुळे चांगलंच पीक येईल, पण रोगराई एकीकडे काय आहे की भादली हे रोगराईचं प्रतीक असते, ते थोडी फैललेली आहे, त्यामुळे रोगराई वाढेल.
हम्म. हां हां हां.
ज्या भागात बोंडअळीसारखा रोगाचा प्रादुर्भाव झाला त्या भागात पिकाची, त्या कपाशीच्या पिकाचा नाश होईल, म्हणजे त्याचं जे पर्सेंटेज आहे ते कमी होऊन जाईल पिकाची.
हम्म, बरोबर. हम्म.
आणि ज्या भागात बोंडअळीचा प्रादुर्भाव होणार नाही ते त्या भागात ते कपाशीवाले जिंकून जातील. त्याच्यानंतरचं जे प्रमुख म्हटलं म्हणजे ज्वारी आहे. तर ज्वारीचा पेरा फारसा होत नाही, पण उन्हाळी ज्वारी पेरतात लोक, त्याच्यात उन्हाळी जर पेरा केला तर चांगल्या प्रकारचं पीक येईल, भावात सुद्धा चांगले राहतील.
हम्म.
त्याच्यानंतर तूर आहे. तुरा तुरीचं पीक चांगलं येईल, पण भावाची जे तेजी आहे ते फारशी राहणार नाही, भाव कमी होतील.
हम्म. भाव कमी होतील.
साधारण जी परिस्थिती आहे ती राहील, अशी परिस्थिती तुरीची आहे.
सोयाबीन वगैरे आपण?
सोयाबीन नसते त्याच्यात, पण ते सोयाबीनच्या समकालीन येणारं पीक उडीद आहे, तीळ आहे.
हां हां हां. मूंग वगैरे, मूंग असेल.
तर मूंग लवकर येते, उडदापेक्षा थोडा लवकर येते मूग.
हां हां हां.
तर मूग मोगम आहे, मूग मोगम आहे, त्यामुळे मुगाचं पीक अनिश्चित दाखवलं आहे, कुठे कमी कुठे जास्त होईल.
हम्म. हम्म. आणि उडीद?
उडदाचं पीक आहे, उडदाला भाव पण आहे, पण एकीकडे उडदाची नासाडी दाखवते,
हम्म. हम्म. मग सोयाबीन आणि उडीदचा आपण कंबाईन करू शकतो.
कंपाऊंड धरू शकतो, तर त्यामुळे सोयाबीनची सुद्धा काही भागात नासाडी होऊ शकते. तीळसुद्धा तसंच आहे, तिळाची सुद्धा नासाडी होऊ शकते, तिळाला भाव चांगला येईल, उडदालाही भाव चांगला येईल.
हम्म. हां.
त्याच्यानंतर बाजरी आहे, बाजरीचा पण चांगली तेजी दाखवते भावात, पीकही चांगलं दाखवते बाजरीचा.
त्याच्यानंतर प्रमुख पिकापैकी आपले रब्बी पीक आहेत, मग गहू आहे, हरभरा आहे, वाटाणा आहे. तर वाटाण्याचं पीक मोगम आहे, त्यामुळे वाटाणा बी साधारण पिकात गणला जातो.
हम्म.
गहू, हरभरा हे सुद्धा मोगम आहेत, मोगम दाखवले ते, पण तरी बी ते पिकं चांगले येतील.
मोगम दाखवले. हां.
कारण अवकाळी पाऊस दाखवल्यामुळे ज्या भागात अवकाळी पाऊस झाला आणि त्याची नासाडी झाली तिकडे थोडंसं कमी येईल, पण ज्या भागात अवकाळी पाऊस तितका जोर धरून राहणार नाही त्या भागात मात्र चांगल्या प्रकारचे पिकं गव्हाचे आणि हरभऱ्याचे येतील.
हम्म, हम्म. हम्म. येतील.
हां
तर महाराज, याचे जे भाव आपण पाहिले खरीपचे आणि रब्बीचे, तर हे जास्त रिवर्स येतील की कसं बॅलन्स करू?
हां हां नाही, भावाची परिस्थिती आहे, रिवर्स येण्याची शक्यता नाही, रिवर्सची शक्यता नाही, पण जास्त वाढतील पण नाही.
हां, पण वाढ जास्त वाढली पण नाही, म्हणजे बॅलन्स करू शकतात.
हां, कारण रिवर्स यायचे असले तर ते आतल्या दिशेने जातात, पण आत असे फारसे नाही आहे, थोडेफार आहेत, कमी जास्त आहेत, आत आहेत पण बाहेरही आहेत, म्हणजे ते साधारण जे भावात आहे ते भाव कायम राहतील.
हम्म. हां, काय म्हणतात?
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की हे पिकाचं नियोजन आहे हे शेतकऱ्यांना स्वतःहून करणं आहे.
हम्म. हम्म.
सरकारच्या भरोश्यावर कुठल्याही बी सरकार सहाय्य देईन आपल्याला या भरोश्यावर, सरकारच्या भरोश्यावर राहायचं नाही.
हम्म.
कारण एकीकडे करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती हे ढासळलेली राहील, त्यामुळे शर सरकारवर अवलंबून न राहणं ते योग्य आहे, स्वतःचंच नियोजन करणं योग्य आहे.
हां. अच्छा, बरं. राहू नये, शेतकऱ्यांनी स्वतः निर्णय घ्या, नियोजन करा चांगलं. अच्छा.
त्याच्यानंतर करंजीचं सांगितलं की आर्थिक परिस्थिती बिघड विस्कटलेली राहील.
हां.
त्याच्यानंतर पुरी आहे, पुरी हे पृथ्वीचं प्रतीक असते, ते पुरी नाही आहे, पुरी नाही आहे.
हम्म. पुरी नाही आहे.
तर पुरी नाही आहे याचा अर्थ असा आहे की काही भागात अतिवृष्टीमुळे
हम्म.
त्या पुरी नाही याचा अर्थ म्हणजे पृथ्वीच नष्ट होईल असं नाही. काही लोक धरतात की बा पृथ्वीच नष्ट होईल, पण पृथ्वी नष्ट होत नसते.
हां हां. पण फटका बसेल त्या.
पण कसं आहे की पृथ्वीवरील जे जीवजंतू आहेत, म्हणजे एकूण आपण कोणाला प्राधान्य देतो, लोकसंख्येला, मानवालेच, तर या जीवितहानी होईल बरीचशी अतिवृष्टीमुळे म्हणा, पुराच्या परिस्थिती निर्माण झाल्यामुळे, किंवा दुसरा एक हे त्याचा निकष काढला जातो, युद्ध झालं झालं तर सुद्धा जीवितहानी होऊ शकतोय.
हां, बरोबर. हम्म.
एकूण परिस्थिती जर पाहिली तर आपलं शेजारील जे राष्ट्र आहेत ते मोगम आहे, आपलं जे संरक्षण खातं आहे ते सुद्धा मोगम आहे, चांगल्या प्रकारचं आपलं संरक्षण खातं सुद्धा आहे.
हम्म. बरोबर.
पण प्रत्यक्षरित्या जरी आपल्याला दिसत नसलं आपल्या शेजारील राष्ट्र प्रत्यक्षरित्या कोणताही वार ते करू शकणार नाही, पण आतून मात्र ते वार त्यांचे चालू राहते.
हम्म. हम्म. म्हणजे आता जो हल्ला झाला अशा प्रकारचे हल्ले करू करू शकतात.
हा, असे करू शकतात, कारण प्रत्यक्षमध्ये काहीच त्याचं विस्कटलेलं नाही, ते स्थिर आहे.
हां हां.
संरक्षण खातं जसं स्थिर आहे तसं ते शेजारील जे राष्ट्र आहे ते सुद्धा स्थिर आहे, पण प्र ते उघड काहीच करू शकत नाही प्रत्यक्ष, पण अशा प्रकारचं करू शकते.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे राजा तणावात
हम्म.
एकीकडे काय आहे की राजाची जी गादी आहे, पानविळा जो असते तो नाही आहे, राजा आहे, हो राजा आहे, पण राजा काय माहिती तो अंटा पडलेला आहे, तो तर अंटा पडलेला आहे याचा अर्थ की राजकीय तणाव राजावर खूप येऊ शकते,
हां. पानविळा नाही आहे, राजा कायम आहे. हां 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 हां
राजकीय तणाव येऊ शकते कारण अनेक प्र पक्षांमिळून सरकार बनलेलं आहे, त्यामुळे राजावर संकट येऊ शकते.
बरोबर. हां.
तसंच एकीकडे करंजी नसल्यामुळे आर्थिक संकट सुद्धा राजावर, दुहेरी संकट आहे.
मग दुहेरी संकट येईल सध्या. हम्म.
आणि हे देशाचे शेजारील राष्ट्राकडून जे हे प्रकरणं घडतात घुसखोरी, याचा सुद्धा परिणाम राजावर, तणाव एकूण हा जो सर्व बाबींचा तणाव आहे हा राजावर येईल.
हां, घुसखोरी वगैरे. हां. हम्म.
अजून दुसरीकडे असं सांगता येईल की पानविळा नाही तर हे सांगता येईल की आजपर्यंत आता मी निरीक्षण करतो त्यावेळेसपासून तर पानविळा गायब असं कधीच नाही झाला, म्हणून त्याच्याविषयी असं निश्चित सांगता येत नाही, पण एक प्राथमिक अंदाज म्हणून असं सांगता येईल की काही राज्यात तरी राष्ट्रपती राजवट लागण्याचे संकेत,
हम्म. हां. हम्म. हम्म. लागू शकते. बरं.
कारण पंतप्रधानाची गादी नाही, पंतप्रधानाची गादी नाही, मग पंतप्रधानाची गादी नाही, बिगर राज्याच्या राज्याशिवाय तर चालणार नाही, मग राष्ट्रपती राजवट लागू शकते असा एक अंदाज वर्तवला जातो.
हां. हम्म. नाही. बरोबर. हा संपूर्ण अंदाज आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं भेंडवळचं भाकीत आहे, भेंडवळची भविष्यवाणी हे स्वतः आपण आदरणीय महाराज सारंगधर महाराज वाघ यांच्याकडून समजून घेतली आणि ह्या अंदाज हे भाकीत इतर आपल्या शेतकरी बांधवांना खूप मोला ठरते, फायदा ठरते. म्हणजे शेतकरी निर्णय घेतात की कुठलं पीक पेरायचं आहे, लंब्या पल्ल्याचं पेरायचं की लवकर येणारं पेरायचं. धन्यवाद. जय जवान, जय किसान.